व्हिजन क्रेडिट सोसायटी शाखा मत्तीवडेचा वर्धापन दिन व अनुदान वाटप सोहळा. व्हिजन क्रेडिट सोसायटी कोगनोळी शाखा मत्तीवडेचा वर्धापन दिन व अनुदान वाटप सोहळा झाला. अध्यक्षस्थानी डॉक्टर जयसिंग माने होते. कार्याध्यक्ष रणजित सूर्यवंशी, संजय काटे, डॉक्टर विश्वनाथ पाटील, प्रवीण पाटील, अण्णासो केसरकर, शिवाजी पाटील, सुरेश पाटील, कृष्णात डोंगळे, नीलकंठ पाटील, कृष्णात खाडे, अनिल जाधव, विनोद माने व सुनील वाळके यांची प्रमुख उपस्थिती होती. सूत्रसंचालन अरविंद रसाळ यांनी केले, तर स्वागत संस्थापक चेअरमन अभिजित पाटील यांनी केले. पाटील यांनी आपल्या मनोगतात सांगितले की सर्व संचालक, कर्मचारी व सभासदांच्या सहकार्यामुळेच संस्थेची प्रगती शक्य झाली आहे. सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे आज सोसायटीने नवा उंचावलेला टप्पा गाठला आहे. सोसायटीत ऊस बिल तब्बल 2 कोटी 56 लाख रुपये वितरित केले. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हितासाठी 1,53,000 रुपये व्याजपैकी 1,26,000 रुपयांचा थेट फायदा ऊस बिलातून शेतकऱ्यांना दिला. वर्धापन दिनानिमित्त अनुदान वाटपाचा कार्यक्रमही पार पडला. यावेळी दयानंद पाटील, भरत पोवार, अर्चना पोवार सर्व सुळगाव, उमेश पोवार, रामचंद्र केसरकर, सुरेश पाटील, दत्तात्रय डोंगळे, दिलीप पाटील आदी शेतकऱ्यांचा सत्कार केला. कार्यक्रमाला सभासद, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आभार प्रदर्शन सुनील गिरगानवे यांनी मानले.